शिरपूर वरवाडे नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीसचे भारतीय जनता पार्टी पक्षाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार श्री चिंतनभाई अमरीशभाई पटेल व प्रभाग क्रमांक तीनचे नगरसेवक पदाचे उमेदवार श्री भूपेशभाई रसिकलाल पटेल व सौ मीनाक्षी पंडित पाटील, प्रभाग क्रमांक एक अ चे नगरसेवक पदाचे उमेदवार सिसोदिया राजकुमार प्रकाश सिंग, प्रभाग क्रमांक एक ब चे उमेदवार सौ देवरे संगीता राजेंद्र, प्रभाग क्रमांक दोनच्या उमेदवार सौ पाटील सुलोचना वासुदेव, प्रभाग क्रमांक दोन ब चे उमेदवार रोहित विजयराव रंदे यांच्या प्रचारार्थ मंगळवारी पंचवीस नोव्हेंबर रोजी सायंकाळी पाच वाजता निमझरी नाका गणपती मंदिर येथून गणरायांची आरती करून प्रभाग क्रमांक एक पासून प्रत्येक कॉलनीत, गल्ली गल्लीत, प्रत्येक घरोघरी जाऊन प्रचाराला मोठ्या जोशपूर्ण वातावरणात वेग आला. या प्रचार रॅलीत पुरुष, युवा वर्गासह महिलांचा देखील मोठ्या प्रमाणात सहभाग होता. माजी मंत्री आमदार अमरीशभाई पटेल यांनी एकोणीसशे पंच्याऐंशीपासून शिरपूर वरवाडे नगर परिषदेत नगराध्यक्ष पदापासून सुरुवात केली. एकोणीसशे पंच्याऐंशीपासून राजकीय प्रवासाला सुरुवात केल्यानंतर शिरपूर शहरासह तालुक्याचा विकास केला. गेल्या चाळीस वर्षात आमदार अमरीशभाईंनी कायापालट करून शिरपूर वरवाडे नगरपरिषदेचे इंदिरा गांधी मेमोरियल हॉस्पिटल हे गोरगरीब जनतेसाठी चोवीस तास सेवा देणारे अतिशय सर्व सुखसोयींनी सज्ज आहे. पांबामा म्युनिसिपल हायस्कूलमध्ये गोरगरिबांच्या मुलांना उच्च दर्जाचे शिक्षण दिले जाते. शिरपूर शहरातील जनतेस मुबलक व शुद्ध पाणीपुरवठा, जनतेस चोवीस तास पिण्याच्या पाण्याची सुविधा, भूमिगत गटार, शहरातील प्रत्येक कॉलनीत काँक्रीट रस्ते, लख्ख उजाड देणारे पथदिवे असे अनेक प्रकल्प, विकासकामे शिरपूर तालुका व शहराच्या विकासासाठी गेल्या चाळीस वर्षात भाईंनी कायापालट केली असल्याचे शिरपूर शहरातील जनतेस विकासकामे दिसून येत आहेत. शिरपूर शहरातील जनता विकासकामांचा जयजयकार करत असून भारतीय जनता पार्टी पक्षाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार चिंतनभाई पटेल व इतर बत्तीस उमेदवार यांचे शहरात प्रचार करत असताना घरोघरी औक्षण करून स्वागत केले जात आहे.